नमस्कार मित्रांनो मित्रांनो अभिनेत्री sonali khare हे मराठी सिनेसृष्टीतील नावाजलेलं नाव आहे. सोनालीने आबाळमाया, अवंतिका या मालिकांमध्येही काम केलं आहे. आता अभिनेत्रीने नशीबवान मालिकेच्या निमित्ताने जवळपास दहा वर्षानंतर छोट्या पडद्यावर कमबॅक केलं आहे. आपल्या आईप्रमाणे sonali khare हिची लेक देखील एक अभिनेत्री आहे. तिचं नाव आहे सनया आनंद. सनयाने अलीकडेच एका शॉर्ट फिल्म्सच्या माध्यमातून कलाविश्वात पदार्पण केलं आहे. ब्लड रिलेशन असं तिच्या शॉर्ट फिल्मचं नाव आहे. विशेष म्हणजे कमी वयात सनयाचा मोठा चाहता वर्ग निर्माण झाला आहे. त्यामुळे चाहत्यांच्या संपर्कात राहण्यासाठी ती सोशल मीडियाचा आधार घेते. गेल्या वर्षी सोनाली आणि सनया मायलेक चित्रपटात एकत्र पाहायला मिळाल्या होत्या. तर मित्रांनो, तुम्हाला या मायलेकीची जोडी कशी वाटते हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.